नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझ्या स्वामी मार्ग या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. आज आपण पाहणार आहोत मल्हारी मार्तंड म्हणजेच खंडोबा चंपाषष्ठी किंवा षडरात्र उत्सव, त्याचा इतिहास, महत्त्व आणि विधी. मार्तंड म्हणजे काय? खंडोबा किंवा खंडेराय हे भगवान शिवाचे एक अवतार मानले जातात. मल्हारी मार्तंड हे नाव त्यांचं एक रूप आहे. मार्तंड भैरव नावानेही ते ओळखले जातात. खंडोबाची पौराणिक कथा म्हणजे मणी आणि मल्ल नावाच्या दानवांशी त्यांचं युद्ध आणि त्यांच्या वधाची गोष्ट आहे. उत्सव कधी साजरा होतो? खंडोबाचे नवरात्र उत्सव मार्गशीर्ष महिन्यात होतो. हा उत्सव मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा म्हणजे पहिला दिवसपासून सुरू होतो आणि षष्ठी म्हणजेच चंपाषष्ठीपर्यंत म्हणजेच सहा दिवस साजरा केला जातो. दोन हजार पंचवीसमध्ये हा उत्सव एकवीस नोव्हेंबरपासून सुरू होऊन सव्वीस नोव्हेंबरपर्यंत आहे, ज्याला चंपाषष्ठी किंवा मल्हारषष्ठी म्हणतात. चंपाषष्ठी हा दिवस विशेष आहे. तो विजयोत्सव म्हणून समजला जातो. उत्सवाचे प्रकार आणि विधी. पूजा आराधना. दररोज विशेष पूजा केली जाते. आरती, महापूजा केली जाते. उत्सवाच्या शेवटी म्हणजे चंपाषष्ठीला खंडोबाची मूर्ती मिरवणूक केली जाते. चंपाषष्ठीच्या दिवशी देवाची मूर्ती दही, दूध व तेलाने स्नान केली जाते. फुलांची वृष्टी केली जाते. तसेच खोबरे, भंडारा उधळले जाते. भक्त येळकोट येळकोट जय मल्हार असा जयघोष करत एकत्र उत्सवात सहभागी होतात. भावनात्मक सामाजिक महत्त्व. हा उत्सव विजयाचा दिन म्हणून खूप महत्त्वाचा आहे. दैत्यांचा संहार करून चांगुलपणाचा विजय दर्शवतो. खंडोबा हा केवळ राजकारणींचा देव नाही, तो शेतकरी, विविध पारंपरिक समुदाय, जनजातींच्या संरक्षक दैवत आहे. हा उत्सव एकत्र येण्याचा आणि लोकांमध्ये आध्यात्मिकता वाढवण्याचा मार्ग आहे. इतिहास किंवा पौराणिक कथा. पौराणिक गोष्ट अशी आहे की मणी व मल्ल हे दानव पृथ्वीवर त्रास देत होते. ऋषीमुनींनी महादेवाला मदत मागितली. महादेवाने मार्तंड भैरव या स्वरूपात अवतार घेतला आणि सहा दिवसांच्या लढाईमध्ये दानवांचा वध केला. हा विजय दिवस म्हणजेच चंपाषष्ठी आणि ते दिवस विजयोत्सव म्हणून साजरा करतात. खंडोबाच्या कथेत मल्हारी महात्म्य नावाचे एक धार्मिक ग्रंथ आहे, ज्यात खंडोबाच्या मोहिमा वर्णिल्या आहेत.
महत्त्व: दैत्यांवर देवाचा विजय म्हणजे चांगुलपणा आणि न्यायाचा संदेश. खंडोबा ही अनेक महाराष्ट्रीयन कुटुंबाची कुलदेवता आहे. त्यामुळे हा उत्सव व्यक्तिगत आणि कौटुंबिकदृष्ट्याही महत्त्वाचा आहे. विविध जाती, समाज आणि पंथातील लोक या उत्सवात येतात. हा उत्सव पौराणिक कथा, लोकगीत, मिरवणूक, भजन कीर्तन यांचा संगम आहे. भाविकांना देवाशी आणि भक्तीचा अनुभव मिळतो, तसेच नवीन आशीर्वादाची आशा असते. जेजुरी गड सगळ्यात प्रसिद्ध. इथे उत्सव मोठ्या उत्साहात होतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा.